कॅश होता आणि नंतर विक्टिम आणि त्यांच्या ओळखीच्या सचिन ठाकरे आणि जे मेन आरोपी जे आहे दिलीप राऊत, ते तिन्ही मिळून तिथे मंदिरला ते पूजा आणि अर्चना केली असं सांगून विक्टिमला की हे करणार नंतर जे पैसे आहे ते दुप्पट होणार म्हणून. ते पूजा अर्चना झाली नंतर विक्टीमकडून जे पैसे आहे ते अक्युजनी मागितले आणि विक्टीमनी इनिशियली नकार दिली. म्हणून अक्युज्डनी काय केली की त्यांच्यासोबतचे जे इतर अक्युज्ड आहेत त्यांना तिथे लोकेशन म्हणजे टेम्पल जे मंदिर आहे तिथे बोलून घेतली. इतर आरोपी क्रमांक 208 तिथे 206 तिथे आला आणि ते टवेरा गाडीला आले आणि ते सगळे एकदा ते आले की सगळे आरोपी मिळून विक्टीमला मारहाण केली, म्हणजे थापड बुक्क्याने मारहाण केली आणि नंतर विक्टीमकडे जे 6.5 लाखचे जे कॅश आहे, रक्कम जे आहे ते त्यांच्याकडून हिसकून ते तिथून पळून गेले. आपण कंप्लेनंट आणि विक्टीम दोन्ही एकच आहे. ते नंतर टीम्सला डिटेक्शन झाली. त्याबद्दल मी PI NCB त्यांचे सगळे टीम आणि PSO Paratwada आणि त्यांच्या सगळे टीमला शुभेच्छा देतो की त्यांनी कालच्या संध्याकाळीपासून आजच्या उद्यापर्यंत त्यांनी खूपच चांगली वर्कआउट केली आणि फायनली डिटेक्शन आणि रिकव्हरी दोन्ही आम्हाला यश भेटला. त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो, नंबर 1. आणि नंबर 2, आता ही घटनाबद्दल मी सांगितलं तर थ्रू मीडिया मी सगळे लोकांना, सगळे नागरिकांना असं विनंती करत आहे की तुम्ही तुमच्या लेवलचं जे हार्ड अर्न्ड जे मनी आहे, तुम्ही जे सेविंग करून जे कमावत आहे ते तुमची आहे आणि कोणी समोरून माणूस आला आणि तुम्हाला असं आश्वासन दिला की हे मनी तुम्हाला हे जे रक्कम आहे ते आम्ही दुप्पट करून तिप्पट करून देणार, तर तुम्ही त्यांच्या जे सांगण्याप्रमाणे तुम्ही असं करू नका. हे फक्त तुमच्या पैसा हिसकण्याची हे जे कोशिश आहे ते करत आहे. तरी आम्हाला सगळे नागरिकांना अशी विनंती आहे की तुम्ही तुमच्या पैसा आणि तुमचे जे काही आहे त्याबद्दल सतर्क राहा म्हणून एक विनंती तुमच्या थ्रू करणार मी.